नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. दस्तऐवज नोंदणीसाठी मुंबई व मुंबई उपनगर जिल्हा असे दोन जिल्हे मुंबई शहरात आहेत. त्यामुळे मुंबई शहरातील म्हणजेच कुलाबा ते सायन चुनाभट्टी तसेच माहीमपर्यंतच्या स्थावर मिळकतीच्या दस्तऐवजाची नोंदणी मुंबई शहरात जर करायची असेल तर सहदुय्यम निबंधक क्रमांक मुंबई शहर 1 ते 6 यामध्ये कार्यालयात सदरच्या दस्तऐवजाची नोंदणी करण्यात येत होती. तसेच मुंबई उपनगर जिल्ह्यातील बांद्रा, बोरिवली आणि कुर्ला तालुक्यांचे दस्तऐवज त्या त्या तालुक्याच्या कॉमन ज्युरिडिक्शन असलेल्या कार्यालयात म्हणजे सहदुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवण्यात येत असत. पण शासनाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार आता मुंबई व मुंबई उपनगर जिल्ह्यातील दस्तऐवज सहदुय्यम निबंधक क्रमांक 1 ते 32 या कार्यालयात कोणत्याही ठिकाणी नोंदविता येणार आहेत. त्याबाबतची अधिसूचना शासनाने दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी जारी केली आहे. या अधिसूचनेत नक्की काय म्हटलंय ते आता आपण प्रत्यक्ष स्क्रीनवरून जाणून घेऊया. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4, महसूल व वन विभाग, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 32, दिनांक 28 ऑगस्ट 2024. अधिसूचना. नोंदणी अधिनियम 1908 क्रमांक आस्थाप 2023/प्रक्र 364 म 1 नोंदणी अधिनियम 1908 महाराष्ट्र राज्यास लागू असताना त्याच्या कलम 5 द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे मुंबई जिल्ह्याच्या सीमांमध्ये 28 ऑगस्ट 2024 पासून फेरबदल करीत आहे आणि त्या प्रयोजनार्थ शासकीय अधिसूचना महसूल व वन विभाग क्रमांक आस्थाप 2005/1690/प्रक्र 342 म 1 दिनांक 31 ऑक्टोबर 2005 यामध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करीत आहे. उक्त अधिसूचनेत जोडलेल्या दुसऱ्या अनुसूचीमधील क स्तंभ 3 मधील मुंबई जिल्ह्याशी संबंधित असणाऱ्या अनुक्रमांक 23 येथील नोंदीमध्ये मुंबई शहर 1 फोर्ट या मजकूराऐवजी मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हा मजकूर दाखल करण्यात येईल.
ख. मुंबई उपनगर जिल्हा वांद्रे यांच्याशी संबंधित असणारी अनुक्रमांक 24 येथील नोंद वगळण्यात येईल. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सत्यनारायण एस बजाज, शासनाचे उपसचिव. महसूल व वनविभाग अधिसूचना. नोंदणी अधिनियम 1908 क्रमांक आस्थाप 2023 प्रक्र 364 म 1 नोंदणी अधिनियम 1908 महाराष्ट्र राज्यास लागू असताना त्याच्या कलम 7च्या पोटकलम 1 द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून आणि मुंबई शहर 1 फोर्ट, अंधेरी 1, बोरिवली 1 व कुर्ला 1 या उपजिल्ह्याच्या नोंदणीच्या बाबतीत काढलेल्या आधीच्या सर्व अधिसूचनांचे अधिक्रमण करून महाराष्ट्र शासन याद्वारे सोबत जोडलेल्या अनुसूचीच्या अनुक्रमे स्तंभ 2 मध्ये नमूद केलेल्या नोंदणी जिल्ह्यामधील स्तंभ क्रमांक 3 मध्ये नमूद केलेल्या नोंदणी उपजिल्ह्यामध्ये उक्त अनुसूचीच्या स्तंभ 4 मध्ये नमूद केलेल्या सहदुय्यम निबंधक यांचे कार्यालय या नावाचे कार्यालय दिनांक 28 ऑगस्ट 2024 पासून स्थापित करत आहे. अनुसूची अनुक्रमांक, नोंदणी जिल्ह्याचे नाव, नोंदणी उपजिल्ह्याचे नाव, दुय्यम निबंधक कार्यालयाचे नाव. अनुक्रमांक 1, नोंदणी जिल्ह्याचे नाव मुंबई, नोंदणी उपजिल्ह्याचे नाव मुंबई शहर व मुंबई उपनगर. दुय्यम निबंधक कार्यालयाचे नाव सहदुय्यम निबंधक 1 ते सहदुय्यम निबंधक 32. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सत्यनारायण एस बजाज, शासनाचे उपसचिव. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.